शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. हिंदुस्थान फीड्स कंपनीच्या वतीनं पिंपरणेतील परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत टिफिन बॉक्स आणि टिफिन बॅगचं वाटप केलं गेलं. कामधेनू दूध संस्था, छत्रपती दूध संस्था, राजवर्धन एंटरप्राइजेस पिंपरणे तसेच पिंपरणे जाखोरी येथील दूध संस्था हिंदुस्थान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमानं पिंपरणे येथील परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सी एस आर योजनेअंतर्गत मोफत टिफिन बॉक्स आणि टिफिन बॅगचं वाटप केलं गेलं. गुरुवारी सव्वीस जूनला हा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती दूध संस्थेचे चेअरमन रावसाहेब ठोंबरे होते, तर मान्यवरांचा गगनगिरी महाराज विद्यालयाच्या वतीनं सन्मान सत्कार केला गेला. राजवर्धन एंटरप्राइजेसचे मालक संजय बागुल यांच्यामार्फत या योजनेचा पाठपुरावा केला गेला. कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच नारायण मरभळ, हिंदुस्तान फीड्स कंपनीचे executive manager Avinash Jadhav, sales manager Ravindra Pawar, sales officer Sachin Adik, Sanjay Bagul, मुख्याध्यापक रमेश वाळे, धनंजय वाघचौरे, निलेश बागुल, शुभम काळे, प्रदीप रकटे, शिक्षक डोंगरे, घोगरे, चांडे, त्याचबरोबर सर्व शिक्षक वर्ग यांसह विद्यार्थी हजर होते.
आभार मानल्याने ही एक सुंदर भावना आहे जी आपले संबंध अधिक घट्ट आणि सकारात्मक बनवते. जीवनात आपल्याला अनेक लोक मदत करतात. कुटुंब, मित्र, सहकार मित्र सहकारी, शिक्षक किंवा अनोळखी लोकसुद्धा. त्यांचे आभार मानल्याने आपण कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांच्याशी आपले नाते दृढ होते. जेव्हा आपण कोणाची तरी मदत मदत मदतीबद्दल आभार मानतो, तेव्हा ते आपले संबंध अधिक जवळचे आणि विश्वासार्ह बनवते. Hindustan feeds private limited company Shrirampur, Pimparne व जाखुरी सर्व दूध उत्पादन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने सी एस आर योजनेअंतर्गत आम्हा इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना टिफिन बॉक्स व टिफिन बॅगचे वितरण आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. मी दिव्या गुलाब बागुल, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, स आपले सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते.
महाराज विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय वाळे सर, त्याचप्रमाणे हिंदू हिंदुस्तान फीड्स कंपनीचे जाधव साहेब, त्याचप्रमाणे रवींद्र पवार साहेब, त्याचप्रमाणे आदिल साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्या इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी टिफिन बॉक्स वाटपाचा कार्यक्रम वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलेले आहे. आज गेल्या तीस वर्षापासून हिंदुस्तान फीड्स कंपनीच्या मार माध्यमातून अनेक विद्यालयांना कधी वह्यांचं वाटप केलं जातं, कधी टिफिन बॉक्सचं वाटप केलं जातं. असे अनेक अभिनव उपक्रम हिंदुस्तान फीड्सच्या कंपनीच्या माध्यमातून हे सातत्याने घेतले जात जातात. या वर्षी त्यांनी आपल्या परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयातील विद्यालयाची या C R C R S फंडासाठी निवड केली. त्या निमित्त मी कंपनीचे मनापासून आभार मानतो.
सी एस आर फंडातून एक सामाजिक उपक्रम म्हणून आपण विद्यार्थ्यांसाठी काही शालेय साहित्य मोफत स्वरूपात आपण पुरवतो. आता हिंदुस्तान फीड्स याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो की हिंदुस्तान फीड्स काय. तर हिंदुस्तान फीड्स ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य पशुखाद्य निर्मिती करणारी कंपनी. सदर कंपनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झालेली आहे. रहिमतपूरचे श्री हंबीरराव माने साहेब यांनी सदर कंपनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला सुरू केली. त्यांचा एकच उद्देश होता की महाराष्ट्रातील जे दूध उत्पादक शेतकरी, कारण आपला पूर्ण भाग हा शेतकऱ्यांचा आणि दूध उत्पादक संस्थाचा आहे. आपला भारताची जी काही अर्थव्यवस्था आहे ती अर्थव्यवस्था ही शेतीप्रधान अर्थव्यवस्था आहे. साठ टक्के उत्पादन हे शेतीच्या माध्यमातून आणि शेतीपूरक व्यवसायातून भारतीय अर्थव्यवस्थेला मिळते. आता हा जो व्यवसाय करणारे शेतकरी वर्ग आहे तर त्यांच्यासाठी दूध व्यवसाय हा एक पूरक व आर्थिक उत्पन्न मिळवून देणारा एक प्रगतशील व्यवसाय म्हणून आता समोर आलेला आहे. तर ह्या दूध उत्पादकांसाठी चांगल्या क्वालिटीचं पशुखाद्य उत्पादन करून त्याचा वितरित करून त्यामार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचं दूध कसं काढता येईल, चांगल्या क्वालिटीचं दूध काढलं तर त्यांना चांगल्या पद्धतीचा त्या दुधाला दर मिळणार आहे आणि त्यातून त्या शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती होणार आहे. तर असा उद्देश समोर ठेवून कंपनी स्थापन झाल्यापासून दूध उत्पादकांसाठी चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट कंपनीनं मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलेले.
Hindustan limited private Hindustan Feed Limited private company Shrirampur, Pimparne व जाखोरीतील सर्व दूध उत्पादक संस्था यांच्या संयुक्त विद्यमान श्री ए एस आर योजनेअंतर्गत आम्हा इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना टिफिन बॉक्स व टिफिन बॅगचे वितरण आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. मी समर्थ नवनाथ कोटकर, इयत्ता आठवीचा विद्यार्थी, आपले व आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो.
आज परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय पिंपरणे या ठिकाणी पिंपरणे गावातील सर्व सहकारी दूध उत्पादक संस्था, त्याचबरोबर राजवर्धन एंटरप्राइजेस यांचे प्रोप्रायटर माननीय श्री संजयजी बागुल साहेब यांच्या प्रयत्नातून हिंदुस्तान फीड्सच्या वतीने सी एस आर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टिफिन आणि टिफिन बॅगचं वाटप कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला. हिंदुस्तान फीड्स ही कंपनी गेल्या तीस वर्षापासून उत्पादकांना उच्च गुणवत्तेचं पशुखाद्य पुरवण्याचं काम करत आहे आणि कंपनीच्या सी एस आर योजनेअंतर्गत दरवर्षी आपण विविध उपक्रम, ज्यामध्ये वह्या वाटप असतील, tiffin box box tiffin bag, वृक्षारोपण आणि गोठा साहित्यांचं वाटप दरवर्षी आपण करत असतो. त्या अनुषंगाने आज या पिंपरणे गावामधील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मुलांसाठी टिफिन बॅग आणि टिफिन बॅगचं वाटप केलेलं आहे. कंपनीचा जो काही उद्देश आहे त्यामध्ये कंपनीने यापुढील तीन वाक्यावर विश्वास ठेवून काम करत आहे की भरपूर दूध, संपन्न शेतकरी आणि सशक्त भारत या उक्तीप्रमाणे जर चांगल्या गुणवत्तेचं दूध उत्पादन शेतकऱ्याने जर केलं आणि ते चांगलं दूध जर आपल्या भविष्यातील पिढीने या मुलांनी जर ते सेवन केलं तर निश्चितपणे सुदृढ सुदृढ अशी पिढी आपली या ठिकाणी तयार होणार आहे. आणि त्यासाठी अहोरात्र हिंदुस्तान फीड्स कंपनी गावातील सर्व दूध उत्पादक संस्थेच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांना उच्च गुणवत्तेचं पशुखाद्य पुरवण्याचं काम अविरतपणे करत आहे आणि यापुढेही ती करत राहणार आहे. मी सर्व दूध उत्पादकांना नम्र नम्र विनंती करतो की आपण जो काही हिंदुस्तान फीड्सवर विश्वास ठेवला असाच विश्वास आपण यापुढेही ठेवावा. आपली कंपनी दूध उत्पादकांच्या सेवेत चोवीस तास उपलब्ध आहे.
कार्यक्रमासाठी कामधेनू दूध संस्था, छत्रपती दूध संस्था, पिंपरणे जाखोरी सहकारी दूध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, संचालक मंडळ, दूध उत्पादक, परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांसह पिंपरणे परिसरातील विविध दूध उत्पादक डेअरींचे संचालक तसेच दूध उत्पादकांची उपस्थिती होती.
संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयातील ललित शेळके यांनी केलं, तर सर्वांचे आभार घोगरे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश वाळे, सर्व शिक्षक, कामधेनू दूध संस्था, छत्रपती दूध संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि कर्मचारी, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.